आम्ही घाटेवाडीहून आलो.
कुठून?
घाटेवाडी.
घाटेवाडी.
हां, तालुका केज, जिल्हा बीड.
कुठं आलं हे? आपल्या म्हणजे इड्यापाशी आहे का?
इड्याच्या पुढे.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं.
जेवण एक नंबर होतं.
हां.
मच्छी एकदम एकदम चविष्ट होती.
बर.
एकदम सर्विस पण चांगली दिली.
हां हां.
आता आम्ही
रेग्युलर रेग्युलर या या.
रेग्युलर पण आहे आणि इंस्टाग्रामवर आम्ही रील बघून आलो.
बरं बरं, म्हणजे व्हिडिओ बघून आला म्हणा की तुम्ही आमचे.
हां, व्हिडिओच्या माध्यमातून आला.
अरे वा, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल. तुमचं सहर्ष स्वागत आहे Sangha 3588 हॉटेलमध्ये. आता जेवण कसं होतं?
एक नंबर जेवण.
ओके ना?
ओके.
बोला सर, तुम्ही कुठून आलात?
आम्ही प्रॉपर उंदीरचे आहेत, पण कळंबला राहतो.
बर.
मग आजीला तुम्हाला आम्ही तुमच्या लेकीला आम्ही कमी कमी त्या कोरोनाच्या अगोदर ओळखतो.
अच्छा.
अरे म्हणलं हां, लय वेळेस मी तरेगाव कॅपला आलो, नायगावला पाहुणे लय लय वेळेस आलो.
काय म्हणता? हां
अरे म्हणजे भेट तरी होईल, चला जाऊ भेटू तरी म्हणलं बाहेर, म्हणलं पण आपका भेट नाही झाली.
हां हां हां
पण योग असा आला की उगा मी सकाळी मोबाईल काढला आणि ते हॉटेलचे हे बघितलं.
हां. व्हिडिओ.
हां, अरे बाहेर म्हणलं कुठे बघितलं, त्याला मॅपवर बघितलं, हाय म्हणला पात्र्याच्या खाली नाही म्हणला.
हां
ते मॅपवर आम्ही आलो इथं, तर म्हणलं जेवणच करून येऊ म्हणलं, चल घरी.
हां.
स्वयंपाक घरी भरपूर आमच्या मालकींनी केला. आमची ह्याची आई शिक्षिका आहे.
बरं बरं.
तरी आम्ही म्हणलं चला जेवायला जाऊ, ह्याला जायचं सोलापूरला असतो इंजिनिअरिंगला.
हां.
तर म्हणलं चल, म्हणलं चांगलं आहे, आपल्याकडले माणसं आपल्या जवळचेच आहेत, म्हणलं जाऊ, म्हणलं जेवण करून येऊ.
चालतं, चला तुम्ही आल्याबद्दल तुमचं परत एकदा स्वागत आहे. बाय, तुम्हाला कसं काय वाटलं इथे येऊन? हां हां. चला, तुमचं बी तुमच्या मुलाचं बापल्याकाचं आपल्या Sangha 3588 हॉटेलला एकदम सहर्ष स्वागत आहे. तर कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, आपल्याकडे थोडी चव कमी पण 100% तुमच्या आरोग्याची हमी आहे.
दादा, जेवण कसं वाटलं?
एकदम मस्त, मस्त मस्त झालंय जेवण. नंबर एक जेवण झालं.
चव कशी आहे?
नंबर एक आहे. लय भारी.
बाय साहेब, जेवण कसं आहे?
काजू करी घ्या.
या हाताने घ्या, पण जेवण कसं आहे?
घेतो नंबर एक एकदम.
<laughs> थोडं असे साईडला इकडे मला मागाशी दाखवू द्या, मला गर्दी दाखवू द्या, गर्दी गर्दी दाखवू द्या. Sangha 3588 हॉटेलची गर्दी बघू द्या जरा लोकायला बी.
पाहिजे.
काय नाही, एक नंबर, सगळं ओके. लागले तर भाकरी सांगतो.
व्हिडिओ सकाळचा गीत दाखवतो, सकाळचा आजचा गीत.
बघा, नमस्कार मित्रांनो, आज सकाळचा 11 वाजताचा हा बेत आहे Sangha 3588 हॉटेलचा. बघा, तिकडे आई भाकरी करायला लागली, नुकशी पीठ चाळायला लागली, इकडे नकुशाची मम्मी शिटी काढायला लागली.
कसं तिला घाम आला म्हणावं, मटण शिजवून शिजवून घाम आला म्हणावं.
बघा कसा घाम कसे घामानं भिजली बघा.
मग आता कष्ट तर घ्यावं लागेल की.
इकडे मच्छी तळाय चालूच आहे.
आता ही आहे म्हणावं. बघा हे इकडे इकडे हे बघा, आता हे सूप बनवलेलं आहे.
बघा हे सूप सूप सूप.
तिकडे. आता हे सूप बनवलंय म्हणावं. आता आत्या काढून सगळ्याला पार्सल करते. पळी दे, पळी द्या.
पळी पळी पळी. हो. चला आता बाहेरचे कस्टमर दाखवते तुम्हाला.
दाखवून आमच्या इकडल्या.
कॅबिन नंबर 1 बघा, इथं पण एक कस्टमर आहेत.
तिथं तोंड दाखवा तिथं तिथं तिथं.
कधी आमच्या इकडे दौरा होईल.
हा चलो, नक्की नक्की, स्वागत आहे तुमचं. कशी काय टेस्ट? एक नंबर.
नंबर एक, छान आहे, खूप छान.
खरं सांगा, रिअल.
नाही नाही, खरं रिअलच होणार.
एक नंबर ना.
रिअलच सांगावं लागेल, नसता बदल असला तर सांगितलं असता ना काही कमी ह्याच्यात.
<laughs> बरोबर आहे, बरोबर आहे.
दुरुस्ती तर करावं लागेल ना.
हो. हे पोरं कसं आहे म्हणजे?
एक नंबर, नंबर एक नंबर.
हा रिअल का उगा?
मस्त, एकदम Quality.
<laughs> Okay okay.
काका काय पाहिजे?
मटन थाळी.
मटन थाळी.
एक मटन थाळी, दोन बिसलरी, बाजरी भाकरी.
हा बघा, या काकाला एक मटन थाळी, 2 बिसलरी आणि बाजरीच्या भाकरी. आणि काका आपल्या इथे इंद्रायणी राईस पण आहे मावळातून मागवलेला.
हा, मागू की नंतर.
हा इंद्रायणी राईस पण काकाला मावळातून मागवलेला पाहिजे. आता बघा कॅबिन नंबर 3 ला जाऊ आपण. काका काय पाहिजे तुम्हाला इथं?
मच्छी
बघा इथं पाहिजे मच्छी दम. किती?
4 आणि एक रोस्ट, एक रोस्ट
अजून चार मच्छी दम, एक रोस्ट,
आणि एक चिकन थाळी.
अजून एक चिकन थाळी, अजून
ओके ओके.
बघा यांना हे पाहिजे. कॅबिन 4 नंबरला आजोबा जेवण करून चाललेले आहेत. आ? बघा सूप सूप सूप.
हा चल ना, द्या, चला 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 चला, मच्छी काढा.
बोला हे बघा
आता बघा मित्रांनो, ही आपला सकाळचा 10 वाजताचा सगळा हा बेत आहे. आणि इकडं
सूप, पुन्हा इकडे तळलेली मच्छी चालूच आहे. आपण जाऊया आता लिंबोनीच्या गार्डनला. चला गार्डनला बघू कोण कोण बसलेला आहे.
बघा तिकडं एक ताई आणि एक काका बसलेले आहेत तिकडं. काका काय मागवलंय तुम्ही?
हो,
काय मागवलंय?
मच्छी फ्राय.
हा, अजून?
अजून बाजरीची भाकरी आपल्या आईच्या हातची गावरान.
अजून?
अजून पापड,
दोन पापड पण खाल्ले काकाने. बघा काकाने आणि ताईने दोन पापड सुद्धा खाल्ले.
हा, पाणी पिलो थंड, शांत वाटलं गार्डन मध्ये, छान वाटायलंय.
बघा
सर्वच या आणि जेवणाचा आनंद घ्या आणि जानूला मुलाखत देऊन जा, भेटून जा जानू.
बघा काका जसे म्हणते तशी काकाची एक जण तरी इच्छा पूर्ण करा.
हा.
चला आता पुढे बघू अजून. बघा इकडं काही भैया बसलेले आहेत. भैया तुम्ही काय ऑर्डर केलंय का? अजून तुमच्यापर्यंत कोणी आलंच नाही. हा आता मी आले, सांगा.
3 मच्छी दे.
3 मच्छी अजून?
ही मित्रांनो बघा आपली मंगळवारची गर्दी आपल्या हॉटेलला. भैया साहेब जेवण कसं होतं? व्यवस्थित झालं जेवण? जेवण कसं होतं सर?
ए भाऊ तिकडे बघ.
जेवण कसं होतं?
एक नंबर.
हा
एक नंबर. एक नंबर, एक नंबर.
एक नंबर ना? रिअली का? जेवण कसं होतं?
एकदम एक नंबर.
हे सकाळ सकाळ लवकर आलते बरं का आमच्याकडे, मग त्यांना फॅमिली सारखं आम्ही ट्रीटमेंट दिली, म्हणजे थांबलेत आमच्यासाठी. धन्यवाद बरं का तुम्ही थांबल्याबद्दल. इकडे भैया साहेब जेवण सांगा ना कसं होतं?
जेवण एक नंबर, नंबर एक छान, नंबर एक छान, छान.
ओके ना?
Okay okay.
Okay okay, thank you thank you.
असे भया असे मोठे मोठे बलवान पोरं मी असे 8-9 वर्षभर सांभाळायचं आणि मला उपाशी राहून राहून मला खाया भेटत नव्हतं अन्न पाणी, मला अक्कर शेवट शुगर झाली. आणि आता काय म्हणतोय हॉटेल टाकले, आता मी सगळे पितळाचे भांडे आणणार आहे. अरे आपली माय गळून गेली, शुगर नाही तर तिच्या मनगटात अवसान नाही राहिलं, आणि तू भांडे पितळाचे आणून काय करतो? करतो काय इथं हिरवेगार.
चुरून दे चुरून दे चुरून दे.
त्याची बायको आहे आता 2 लेकरात आता जात्याला गळाटून, इथं कोण यायचंय दिवा लावायला? त्यांच्या मालकीने येतात का?
म्हणून तर म्हणतात ना मग, जिथं विषय गंभीर खंबीर.
हा हा, वा वा, तुला कोटी कोटी आशीर्वाद लक्ष्मण.
गेला पळून त्यो.
पळून नाही जायचं बाळा.
भाई साहेब जेवण कसं झालं मला सांगा जरा एकदा.
एक नंबर.
धन्यवाद धन्यवाद. नाना अजून एक वाटे शर्वा आणा, बाकर आणा, शर्वा आणा. पोरं बसले जरा आई सोबत जेवणाचा आनंद कसा आहे, एकदम गप्पा मारीत मारीत.
गप्पा मारित मारित एकदम नॅचरल झाडाखाली वा, कसं निसर्गरम्य वातावरण एकदम.
विषयच नाही, एक नंबर आहे. मग जी
थोडी हवा कमी आवाज. बोला बोला.
टेबलवर जी बसायचं होतं का, ह्याच्यामुळे बसलं नाही की असं घरगुती जेवण, एक घरगुती जेवणाचा आस्वाद.
हा म्हणजे तुम्हाला 100% असा फील येत असेल की माझी आई शेजारी बसली, मला जेवण वाढले,
100% 100% 100%, काय विषय नाही.
घरी जेवायला असल्यासारखं. घरी जेवासारखा
घरी असल्यासारखे एकदम सगळे मित्र.
म्हणून तर आम्ही टेबलवर बसलो नाहीत ना.
आणि कसं माहिती, चार लोक असे जेवायला बसले सोबत, जेवण थोडं दोन घास जास्त जाते.
100%. मी एक भाकरीचा माणूस, आज कमीत कमी 1.5 भाकर चुरली मी.
अरे वा वा, राईस घ्यायचा बरं का, राईस घ्यायचा आहे, राईस खायचा आहे जरा, राईसला जागा.
एकच भाकरीचा माणूस.
आम्ही दोघांनी चार चार खाल्ल्यात. आम्ही दोघांनी
भैयासाहेब, तुमचं प्रेम खरंच मला आज अक्षरशः म्हणजे रडा येईल की तुम्ही लाईट नसताना सुद्धा तुम्ही माझ्यापाशी जेवायला बसलेत, गेले नाहीत तुम्ही, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून खरंच बरं का धन्यवाद रिअली.